किरण काय कवाची का आवडती तू काय झालं ते जाऊ गव्हाच्या बाहेर येऊन बसल्या जायचं होतं ना काही शॉपिंग करायला का जायचं होतं काय झालं पन... चल मग पाहुणे कुठपर्यंत आली लागण्याची तयारी चालू आहे पत्रिका वगैरे छापायला टाकल्यात हा हा आम्ही तर यंदा काही पत्रिकेचं डोक्यातच घेतलं नाही डायरेक्ट म्हणलं ते मोबाईलवर सोडून द्यायचं पाहुण्यांना पण परंपरेनुसार ती करायलाच हवं नाही का हा तर आमची एकुलती एक पोरगी पत्रिका वाटणार कोण दुसऱ्यांना कशाला त्रास द्यायचा हे काय म्हणते ते काय ऐका आधी काय झालं आता ते गावातलं हॉटेल नाही का ते तिथं कॉलेजचं गेट टुगेदर आहे माझ्या सगळे मित्रमैत्रिणी येणार आहे म्हणलं लग्नाच्या आधी शेवटचं एकदा सगळ्यांना भेटलं म्हणजे पण आता ते कॉलेज संपलं तुझं अजून काय राहिले तवा संपलं पण सगळे आले होते भेटायला आणि मला आवर्जून बोलवलंय म्हणजे भेटायसाठी होय हा फोन केले सकाळपासून माझं सांगायचं लक्षात नाही राहिलं पण आता पाहुणा आल्या तुम्हाला बाहेर जायचं आज खरेदीला कस काय करायचं मग संध्याकाळी जायचं का आपण हरकत नाही जाऊ तिला गेट टुगेदरला संध्याकाळी जाऊत अहो पण असं कस तुम्ही एवढं आले त्यासाठी त्यात काय एवढं आता आयुष्य सोबतच काढायचं आहे ना बघ असं समजूतदार नवरा पाहिजे बर चालते जाऊ जा। ना मग मी जा पाहुणे ना तोपर्यंत जेवण खाऊन करतो तो ना तू मी काय म्हणतो मीच सोडतो ना तिला माझं नाहीतरी कामच आहे गावात एक सोडतो मी तिला आता तिची हरकत नसन तर होय जाऊ मला काय नाही जाऊ जा जा आणि लवकर ये जा हा लवकर येते बॅग आणते माझी बरं चालते सावकाश जा हो सावकाश <laughs> आणि संध्याकाळी तसंच खरेदी झाली की इकडे जेवायला या जेवण विवण करून जा मस्त बिगे ठीके हा बाकी वडिलांचं बरं आहे का हो बरं आहे <laughs> थोड्यास लग्नातली गडबड आणि राहण्यातली काम पण सगळे एकत्र आता काय लगीन घर म्हटलं की आलंच ती अगं चल लवकर आले आले, आले, आले। काय ते पिसवाडा वाचून आडलो होतं एवढ चला येतो आम्ही जाऊन होय आणि लवकर मला तुझ्याशी बोलायचं आहे मला जे बोलता आलं नाही आजपर्यंत बोल खरं सांगायचं गेलं ना तर मी मित्रांच्यात मला तुझ्या नावाने चिडवायचे म्हणजे आता ट्रक वरती कसं नाव होत एन पी नॅशनल परमिटच्या ऐवजी तुझ्या आपल्या नावाने अच्छा तसं तसं जसं मला चिडवायला लागले तसं तसं आपल्यातलं माझ्यातलं ते भावना वाढत गेल्या आणि मला तुझ्यावर प्रेम झालं पण मी कधी बोलू शकलो नाही भी भीती वाटायची मला पोई अगोदर मला तू आवडतेस भीती तर मला पण वाटायची म्हणून मी पण नाही कधी बोलले मला पण तो आवडतो पण म्हणलं काय म्हणशील तू किंवा तुला मी जर आवडत नसेल तर त्याच्यामुळे मी पण नाही सांगितलं होतं मैत्रिणीला वगैरे एखाद्या नाही कोणालाच नाही बोलले मी उशीर झाला आता बर झालं तुम्हाला सांगितलं छान वाटलं मग करतील माझ प्रपोजल ऍक्सेप्ट पण लग्न ठरलंय माझं घरचे तयार होतील का या सगळ्या गोष्टी पण आहेत ना आता तू सांगून तर बघशील का नाही ऐकल्यावरती मग नाही ऐकल्यावरती काय आता तुझ्या तुझ्या जी मनात माझ्या पण आहे सांगून पाहणं काम आहे ऐकलं तर ठीक नाही ऐकलं तुझं काय बघू आधी सांगू तर मग पाहू आणि तू खरंच जर प्रेम करत असला तर मग आपण लग्न करू घरचे होतील तयार आणि नाही झाले नंतर नाही झाल्यानंतरच म्हणते आपण आपलं लग्न करू पळून जाऊ पाहू नाही इतक्या टोकाला जाईपर्यंत ना आपण घरी एकदा सांगून पाहू आता आपण आपले कळते सवय तर आपले वय पण पूर्ण येतं हां ज्या मुलाबरोबर लग्न करते त्याला अगोदरपासून ओळखते कारण निसतं नाही मग म्हणजे पहिल्याच भेटेत हा म्हणले आहेत घरचे त्या अरे बापरे म्हणजे फक्त पाच मिनिटाच्या ओळखी तुझं लग्न ठरतं आहे तर हां ठीक आहे आपण तुला माझ्या स्वभाव पण माहिती आहे मग आपण सांगून पाहू मी येतो घरच्यांना कारण तुझं लग्न तारीख जर भूमी घेऊस तर काय असेल ते आताच होईल चालते चल मग सोडतो तुला मी आणि बोलू आपण त्यांच्याशी घर बस बोलवते मी पप्पा आई तू पाहुण्यांची कट नमस्कार नितीन आहे कॉलेजचा मित्र आहे माझा म्हणजे सोबतच होतं एकाच वर्गात होतो बसा गे बस ना काय करता तुम्ही जॉबला लाएं। <laughs> आहे जॉबला आहे का अरे वा म्हणजे बऱ्यापैकी तुमच्या वर्गातली पोरं सेटल झाली म्हणायचं आता हां सगळेच सगळे आज सगळ्यांनाच भेट झाली ना सगळ्यांची हा हा त्याच्यामुळे आम्ही तिथंच काय होतं सगळ्यांनी अरेंज केलं होतं तिथंच जेवणाची सोय केली तर मी जेवण पुन्हा झालं आहे जेवणं बिवन नाही आता हिच्या पण लग्नाचं बघितलं ना आम्ही लग्न ठरवलंय तिचं पुढल्याच महिन्यात ते लग्न हां तेच ते त्याच्यामुळेच आला होता तो म्हणजे आम्हाला बोलायचं आहे असं का मला आदित्य बरोबर लग्न नाही करायचं नितीन बरोबर करायचं हिच्याकडपाला लाज वाटते का सांगायला साऱ्या गावात पत्रिका वाटायचं का आमचा लय पत्रिका छापून आल्यात आणि तू आता सांगायच का हे आणि त्याच्यासाठी गेली ती का तू ते ऐका ना आमची जुनी ओळख आहे आम्ही मित्र पण चांगले होतो तिचं म्हणणं की आम्ही पाच मिनिटाची भेटे लग्न ठरवले आणि आज शॉपिंगला त्याला लावलं होतं पण तिचं म्हणणं आहे की आम्ही इतकं ओळखतो स्वभाव आमची माहिती एकमेकांना अरे पण आदित्य बरोबर तुझं लग्न ना फिरलं काय तुझं मी सांगणार होते पप्पा तुम्हाला पण काय सांगणार तू आणि काय सांगायचं आम्ही त्या लोकांना ऐका ना तिचं म्हणणं आहे की समजा ती चल म्हणवते ती घरच्या ऐकणार नाही आता इथपर्यंत आले तर पण मी म्हणलं असं कशाला करायचं पळून चल एवढी हिंमत गेली का तुझी हा हे बघा तुम्ही मध्ये पडू नका मध्ये नाही पडलो मी फक्त सांगतोय म्हणलं इतकं टोकाच आलेलं आहे एक फोर घेतो असं कशाल करते म्हणून नशीब या माणसाने लाच ठेवली आमची नाही तर तू तर बुडवायच निघाली होती नाही पप्पा तसं काय अगं तू हिंमत कशी काय केली पण इथपर्यंत यायची आणि एक लक्षात ठेव हे काय जमणार नाही ऐका ना तिच्यावर दबाव टाकून असं करून कस काय शक्य आहे जाऊन होण्यापेक्षा ती एकत्र व्यवस्थित न राहण्यापेक्षा तिचा जीव एकीकडे गुंतवायचा आणि लग्न एका बाजूला असं सा। कसं कुणी सांगितलं आमचा दबाव आहे तिच्यावर तिच्या पसंतीने ठरलंय हे आणि आता त्या माणसांना काय तोंड द्यायचं आपण डोक्याचा भाग आहे का नाही तुला थोडाफार हे काय पोर खेळ चालवलाय का तुम्ही नंतर प्रॉब्लेम नंतर नंतर काय आता भाऊ ने जर करायचं होतं तर आधीच सांगायचं ना आम्हाला कशाला फसवणूक केली आमची म्हणजे साखरपुड्याचा एवढा खर्च पत्रिकांचा एवढा खर्च त्या कार्यालयवाल्यांना वाल्यांना ऍडव्हान्स दिलाय केटर ऍडव्हान्स दिलाय आम्ही अहो पण तसं काय झालेलं नाही अजून हे फक्त बोलणी चालू होती आणि ती तुझ्याशी लग्न करणार आहे दोन शब्द बोलू त्यांच्याशी ऐका ना तिचा जीव माझ्या गुतायचा आणि तुमच्यावर लग्न व्हायचं तुम्हाला तर योग्य वाटतंय का ते अहो पण माझे होकारच का दिला आम्हाला जाणार नाही का आमची आता गावामध्ये झालं उशीर आमच्याकडनं सांगायला बघा तुम्हाला कस योग्य वाटत आहे जे पुढे जाऊन तुम्हाला अनर्थ टाळण्यापेक्षा आताच सावध केलेलं माझा तुमच्याशी काही संबंध नाहीये तसच झालं मला तुमच्याशी बोलायचं पण नाहीये आता काय करायचं बापाला गाड कुठेतरी नेऊन काय सांगू मी यांना पप्पा नंतर प्रॉब्लेम नको म्हणून मी आधीच सांगितलं लवकर म्हणजे आधीच धमकी देऊन ठेवते काय तू नंतर प्रॉब्लेम येते मला तरी सांगायचंच ना लाज वाटायला पाहिजे ना तुला आता काय गोष्टी तू कडू करू राहिली हे बघा मला काय माहिती नाही माझ्या घरी मी तर बोलणार नाही तुम्हालाच काय बोलायचं असेल ते तुम्ही बोला माझे वडील आधीच हार्टचे पेशंट आहेत त्यांना उद्या काही झालं ना, ना। तर मी तुम्हाला कोणालाच माफ करणार नाही तुम्ही काय मी म्हणताना सा तसं करणार आहे तुमचं माझ ऐकणार आणि ह्या माणसाचं काय करायचं मग आता हा तिची पेन आवड पान तुम्ही तुम्ही सांगा चालते एक काम करा पाहुणं तुमच्या वडिलांना आणि घरातल्या मोठ्या माणसांना घेऊन या संध्याकाळी मी बोलतो त्यांच्याशी तुम्हीच या बरं मी येतो त्यांची भेट घ्यायला तुमच्या घरी कोण कौन कोण असतं आई वडील आणि एक एक काम करा आता संध्याकाळी त्यांनासुद्धा घेऊन या इकडं त्या चा मुलाच्या घरी आपण जाऊ सगळे मिळूनच आणि काय असेल ना तोडगा काढू याच्यावरती चालेल ना मला सुद्धा मुलीचं लग्न मनाविरुद्ध करायचं नाही पण फक्त विषय हा आहे की त्यांनी येणेदा आधी तरी बोलायला पाहिजे होतं पप्पा एक चूक आहे ना तीन घरांचं वाटोळ करते एवढं हो लक्षात हो। ठेव ती लग्न अगोदर सांगते हे तुम्ही हे पण तो लक्षात ठेवा ना त्यामुळेच मी तिला माफ केलंय आणि त्यामुळे थोडीफार काही नाबरू वाचली आमची जा आतमध्ये आता तुम्हाला शेती वगैरे काय शेती आहे ना हायकर शेती भाऊ पाहतो मी जॉबला असतो बरं आहे काय आता आमच्या पाहुण्यात पण सगळ्यांना कळालेलं आहे लग्न जमल्याचं तेव्हा लोकांना समजावणं अवघड जाईल तुमची सगळी स्वीकारायची तयारी असेल तर पुढचं पाऊल उचला आता लग्नाच्या अगोदरच मी बोललो आहे तुम्हीच उलटं मोठं मन केलं आहे तेच चांगलं आहे आमच्यासाठी त्या लोकांची पण नीट समजूत काढायला आप लागेल आपल्याला गरज गरज पडली तर तुमच्या पण कोण ओळखीचं असेल त्या गावात ते बघा आणि त्यांना नीट समजून सांगू आपण चालेल चालेल येऊ का मग मी